वाघोलीतील जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या मैदानात मुलांची फ्रेशर्स पार्टी सुरू असताना अचानक मंडप कोसळला. या मंडपात काही मुलं होती आणि मुलं किरकोळ जखमी झाली. कार्यक्रम दुपारी संपल्यामुळे बरेच जण निघून गेले होते आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. पोलिसांनी तत्काळ धाव घेत मुलांना बाहेर काढले. या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. सागर, नेमकं या ठिकाणी घडलंय काय? मंडप कसा कोसळला?
नक्कीच, GSTM कॉलेजमध्ये मुलांची फ्रेशर पार्टी जी आहे ती सुरू होती. त्याचबरोबर 4:30च्या सुमारास या ठिकाणी पाऊस जो आहे तो सकाळपासून सुरू होता आणि वीज पाऊस होता. मैदान जे आहे ते पूर्ण खचलेलं, पूर्ण चिखलाने माखलेलं होतं आणि यामध्ये जे लावलेले या ठिकाणी पोल होते ते पोल कोसळले आणि मंडप जो आहे तो कोसळलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत 40 ते 50 विद्यार्थी जे आहेत ते या फ्रेशर पार्टीसाठी आलेले होते आणि मुलांना किरकोळ जखम जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. मोठी जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी टळलेली आपल्याला पाहायला मिळते. पावसामुळे मैदान जे आहे ते पूर्ण चिखलमय झालेलं होतं आणि वरून पडणाऱ्या पावसामुळे हा मंडप जो आहे तो पूर्ण कोसळलेला आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतोय. काही मुलांवरती उपचार करून त्यांना घरी सोडून देण्यात आलेलं आहे. तर पोलिसांकडून या संदर्भातला माहिती जी आहे ती घेतली जाते.
नक्कीच, धन्यवाद सागर दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय काही मुलं जखमी झाली आहेत.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.